नमस्कार मित्रांनो, कोणत्याही प्रकारच्या संकट निवारणासाठी मंगळवारपासून 11 दिवस करा हा उपाय. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. यंदा 12 एप्रिल रोजी हनुमान जयंती आहे. त्यानिमित्त संकटमोचक हनुमानांचे दिलेले उपाय सलग 11 दिवस करा आणि लाभ मिळवा. पवनसुत हनुमान हे प्रभू श्रीरामांचे निस्सीम भक्त, ते चिरंजीवी आहेत. एवढेच नाही तर ज्या रामभक्तांवर काही संकट येईल त्या संकट निवारणासाठी ते स्वतः धावून येतील हे त्यांनी श्रीरामांना वचनच दिले आहे. आयुष्यातील असेच कोणत्याही प्रकारचे संकट असेल तर त्याच्या निवारणासाठी ज्योतिषशास्त्रात एक उपाय दिला आहे. तो सलग 11 दिवस करावा असेही म्हटले आहे. 12 एप्रिल रोजी हनुमान जयंती आहे. त्यानिमित्ताने तो उपाय कोणता आणि कसा करावा हे जाणून घ्या. तो उपाय म्हणजे हनुमान चालिसा हे स्तोत्र. संत तुलसीदास यांनी हनुमान चालिसा ते स्तोत्र लिहिले आहे. हे स्तोत्र आपण नियमित म्हणत असाल तर उत्तमच आहे. मात्र उपाय म्हणून या स्तोत्राचा वापर करणार असाल तर हे पुढील नियम 11 दिवस आवर्जून पाळा. या स्तोत्राचा लाभ कसा करून घेता येईल? हनुमान चालिसा ही केवळ मारुतीरायांची उपासना नाही तर हे इच्छापूर्ती आणि संकट निवारण स्तोत्र आहे. जर तुम्ही देखील इच्छापूर्तीसाठी हे स्तोत्र म्हणण्याचा विचार करत असाल तर त्यासाठी या नियमांचे पालन करा. पहिला नियम, सदर उपक्रम मंगळवारपासूनच सुरू करावा. आपली इच्छा मनोमन हनुमंतांना सांगावी. दुसऱ्यांबद्दल वाईट चिंतन असल्यास ती इच्छा पूर्ण होत नाही. स्व उत्कर्षाच्या हेतूने इच्छा प्रकट करावी. 3 नंबर, हा उपक्रम ब्रह्ममुहूर्तावर पार पाडायचा असतो, म्हणून पहाटे 4 ते 6 दरम्यान उठून स्नान करून स्वच्छ जागा निवडावी. 4 नंबर, हनुमंतांची मूर्ती किंवा प्रतिमा मांडून त्याला फुलं व्हावीत आणि गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवावा. 5 नंबर, शांत चित्ताने हनुमान चालिसा स्तोत्र पठण सुरू करावे. 6 नंबर, इच्छापूर्तीसाठी हे स्तोत्र सलग 11 दिवस 11 वेळा म्हणावे. 7 नंबर, स्तोत्र म्हणताना तुलसीदास ऐवजी स्वतःचे नाव घ्यावे. 8 नंबर, 11व्या दिवशी 11 वेळा हनुमान चालिसा म्हणून झाल्यावर बजरंग बाण हे स्तोत्र म्हणावे, कारण त्या स्तोत्रानुसार हनुमंत इच्छापूर्तीसाठी स्वतः धावून येतील असा त्यांनी शब्द दिला आहे. लक्षात ठेवा, देवाकडे मागताना शक्यतो भौतिक सुखात न अडकता आध्यात्मिक सुख मागण्याचा प्रयत्न करा. ते सुख चिरंतर टिकणारे आहे. तसेच दुसऱ्यांचे अहित चिंतू नका. हनुमंत तुमच्यावर रोष धरतील असे वागू नका. कालच्यापेक्षा आज आणि आजच्यापेक्षा उद्या आपले व्यक्तिमत्व कसे सुधारेल यासाठी प्रयत्न करा आणि हा उपाय तुमच्याही मित्रपरिवारात गरजूंना जरूर सुचवा. सदर उपासना मनोभावी केली असता निश्चित स्वरूपात लाभ होतो असा भक्तांचा आजवरचा अनुभव आहे. आपल्या सर्वांवरती बजरंगबलींची, स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव राहो. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.